आहे. Naresh Maske हरणार असं म्हटलं जात असताना Naresh Maske जिंकतात, हा चमत्कार होता का मेहनत होती?
Naresh Maske हरणार हे मला वाटतं की ठाण्याच्या बाहेरील लोक बोलत होते. जे ठाण्यात राहतात ते लोक कधीही बोलले नाहीत की Naresh Maske हरणार. ज्या दिवशी नरेश म्हस्केची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी समोरचा उमेदवार हरणार हे उमेदवारही समजला गेला, ठाण्यातील लोकही समजले गेले.
पण तुम्ही राजन विचारेंसारख्या एक 10 वर्ष खासदार असलेल्या माणसाला हरवलं, म्हणजे याचा एक अर्थ असा काढायचा का की विचारेंनी काही कामच केलं नव्हतं?
मी नुसतं हरवलं नाही, मी नाही हरवलं. मी एक कार्यकर्ता म्हणून ठाणे शहरात, ठाणे महानगरपालिकेत काम करत होतो. माझ्या पाठीमागे दिघे साहेबांचा आशीर्वाद होता आणि एकनाथ शिंदे साहेबांसारखं खंबीर नेतृत्व आणि तळागाळातील कार्यकर्ता, पदाधिकारी आणि आमच्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते या सर्वांनी मिळून राजन विचारेला फक्त घासून नाही, ठासून हरवलं. आणि राजन विचारे आत्तापर्यंत जे काही निवडून येत होते, आमदार झाले, खासदार झाले, ठाण्यातील जनतेला माहिती आहे की त्यांच्याकरता आम्हीच रात्रंदिवस झटत होतो. नगरसेवक म्हणून काम करत होते, कधीही संघटनेचं काम केलं नाही, स्वतःचा वॉर्ड सोडून, महानगरपालिकेतली पदं सोडून कधीही काम केलं नाही. परंतु या ठाणे लोकसभा मध्ये ठाण्यातील शिवसैनिकांनी, महायुतीतील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत घेऊन त्यांना खासदार बनवलं होतं. आणि त्यांची स्वतःची जर किमया असती तर एवढ्या मताने ते हरले नसते.
पण आत्ताच्या घडीला जी निवडणूक झाली आणि जो निकाल लागलेला आहे तो निकाल पाहता हाही एक प्रश्न आहेच की म्हस्के केवळ आणि केवळ शिवसेनेमुळे जिंकले, शिंदेमुळे जिंकले, दिघेंच्या पुण्याईमुळे जिंकले का भाजप आणि संघामुळे जिंकले? ठाण्यात तुमच्या विजयामध्ये भाजप आणि संघाचं योगदान आहे की नाही?
माझ्या विजयामध्ये महायुतीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व नेते आणि एकनाथ शिंदे साहेबांचं खंबीर नेतृत्व, त्याचबरोबर जे ठाण्यातील जी काही जनता आहे, ठाण्यातील नागरिक आहे, शिवसेनेला मानणारं मतदार आहेत. आणि Naresh Maske हा निमित्त होता. Naresh Maske इतके वर्ष त्या ठाणे शहरात काम करतोय, विद्यार्थी चळवळीतला हा कार्यकर्ता, त्यानंतर शिवसेनेचं महानगरपालिकेत काम करायला लागला, 20 वर्ष नगरसेवक. रस्त्यावरचा कार्यकर्त्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी संधी दिली आणि ठाण्यातील जनतेने त्याला खासदार बनवला.
पण तुम्ही सरळ सरळ थेट भाजप आणि संघाने तुमच्यासाठी काम केलं का नाही याचं उत्तर नाही देतात.
माझ्यासाठी भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, सगळ्यांनी मिळून प्रचंड असं काम केलं. शेवटी नरेश म्हस्केचा जन्म ठाण्यात झालेला, नरेश म्हस्के त्या परिवारात जगलेला, परिवारात वावरलेला हा नरेश म्हस्के रस्त्यावरचा कार्यकर्ता, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा आणि सगळ्यांना माहीत होतं की नरेश म्हस्के उभा नाही आहे, तर प्रत्येकजण स्वतः उभा आहे. अशा पद्धतीने माझे सर्वजण काम करत होते. माझ्या यशात सगळ्यांचा वाटा आहे.